रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला ही एक चूक, ही एक गोष्ट अजिबात करायची नाही. जर ही चूक तुमच्या हातून घडली तर तुम्हाला अतिशय भोग, दुःख, त्रास आणि दारिद्र्य हे भोगावं लागेल. गुढी ही विजयाचं प्रतीक आहे, त्यामुळे गुढी ही प्रत्येकाच्या दारामध्ये उभी केली जाते. प्रभू रामचंद्र ज्यावेळी रावणाबरोबर युद्ध जिंकून आपल्या देशी परत आलेले होते त्या दिवशी गुढी उभारली गेली होती, त्यामुळे विजयाचं प्रतीक आहे ही गुढी. ही गुढी उभारत असताना आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे की ज्यामुळे घरामध्ये कोणतंही विघ्न, अडचणी आणि दुःख हे येत नाही. मनुष्य अगदी सुखी जीवन जगण्यासाठी तत्पर होत असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या सर्व देवांची पूजा करणं, माता लक्ष्मीची पूजा करणं, माता अन्नपूर्णेची पूजा करणं हे अतिशय गरजेचं आहे. कारण या दिवशी कोणतंही मंगल कार्य केलेलं हे 10 पटीनं प्रभावशाली ठरत असतं. गुढीपाडव्याचा दिवस हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. या दिवशी कोणतंही चांगलं काम, शुभ काम करण्याला वेळ आणि काळ ही बघावी लागत नाही. संपूर्ण दिवस हा मंगलमय असतो. या दिवशी आपण अशोकाच्या पानांचं तोरण आपल्या घराला लावायचं आहे, मुख्य दरवाजाच्या वरती लावायचं आहे. हे जर करू शकत नसाल तर आंब्यांच्या पानांचं तोरण किंवा मोगऱ्याचा गजरा नक्कीच लावावा. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी यायला सुरुवात होते आणि घरातील नकारात्मकता ही पूर्णपणे नाहीशी होते. बऱ्याचदा काय होतं की आपण जो गुढीपाडव्याला विडा ठेवतो, गुढी उभी केल्यानंतर जो विडा ठेवायला
तो विडा कशासाठी
असतो तर आपल्या घरात वर्षभर मंगलमय व्हावं, कोणतीही आपदा विपदा आपल्या घरामध्ये येऊ नये याच्यासाठी हा विडा ठेवला जातो. हे बऱ्याच लोकांना, बऱ्याच महिलांना माहीत नाही. बऱ्याच ठिकाणी फक्त गुढी उभी केली जाते, मात्र विडा ठेवला जात नाही. विडा हा प्रत्येक शुभ कार्यामध्ये हा ठेवावाच लागतो. विड्याविना प्रत्येक शुभ कार्य हे अपूर्ण मानलं जातं. याच्यासाठी आपल्याला विडा ठेवणं गरजेचं आहे. आता जसं की आपल्याला माहीत आहे की
घरामध्ये आपल्या
लोकांचं गूळ ह्या वस्तू, दही हे कधीही मागून आणायचं नसतं आणि कुणाला द्यायचं देखील नसतं. मागून आणल्यामुळे सतत आपल्याला मागायची वेळ ही देव आपल्याला देत असतो की सतत तू कुणाला काही ना काहीतरी मागतच राहा. आणि ज्यावेळी आपण या वस्तू अवेळी देतो, जसं की सायंकाळच्या वेळी किंवा ब्रह्म मुहूर्ताच्या वेळी एखादी मैत्रीण, एखादी शेजारीन मागाय आली आणि आपण जर दिलं तर त्यामुळे आपल्या घरातील सुख आणि समृद्धी याचा नाश पावायला सुरुवातही होत असते. त्याचसोबत या दिवशी अशा काही वस्तू आहेत, अशी काही गोष्ट आहे की जी अजिबात करायची नाही.
बऱ्याचदा काय होतं की ज्यावेळी विडा ठेवतो, आता विडा हा लक्ष्मी मातेला अतिशय म्हणजे अतिशय प्रिय आहे. तुमची जी कोणती कुलदेवता असेल कुलदेवीला देखील आपल्याला विडा हा ठेवावाच लागतो. विड्याच्या विना पूजा ही अपूर्ण मानली जाते. आता हा विडा काय होतं की विडा ठेवताय म्हणजे विडा तर ठेवायचा आहे, मात्र विड्याची पानं नाहीत, मग एखाद्या मैत्रिणीला मागायची किंवा शेजाऱ्यांच्याकडून ती दोन पानं घ्यायची.
बऱ्याचदा
सुपारी नसेल तर सुपारी मागायची, वेलची, लवंग, त्या विड्यासाठी आपल्याला जे जे काही लागतं, वेलची, लवंग, खोबऱ्याचा तुकडा, हळकुंड, बाळ हळकुंड जे आपण म्हणतो ते, या ज्या गोष्टी आहेत या लक्ष्मी खेचून आणणाऱ्या गोष्टी आहेत. याच्यामुळे माता लक्ष्मी आपली कुलदेवी सतत आपल्यावरती प्रसन्न राहते. त्यामुळे खूप प्रयत्न करायचा आहे की या ज्या वस्तू आहेत त्या स्वकष्टाच्या स्वतःच्या घरातील असाव्या. दुसऱ्याकडून मागून जर तुम्ही कोणतीही गोष्ट केली तर त्याचं फळ हे भेटत नाही, त्या व्यक्तीला फळ भेटतं. जी कोणती तुम्ही आता एखादी सुपारी तुम्ही इतरांच्याकडून मागून घेतली किंवा एखाद्या शेजाऱ्यांच्याकडून मागून घेतली किंवा विडा जो तुम्ही ठेवणार आहे त्याच्यासाठी कोणतंही साहित्य जर आपण एखाद्या शेजारणीकडून मागून घेतलं आणि ते जर आपण ठेवलं तर ती जी पूजा तुम्ही करता, जी भावना आहे, जे तुम्ही
काही देव व शेजाऱ्यांना, कारण ती वस्तू हे तुमच्या कष्टाची नाही.
त्या स्वतःच्या कष्टाने अगदी फूल नाही फुलाची पाकळी जरी देवाला अर्पण केली तरी देखील देवता आपल्यावरती प्रसन्न होते. आणि याच सोबत बऱ्याच जणींना म्हणजे सवय असते की एखादी शेजारीन झाडू मारत आहे तर तिचा झाडू घ्यायचा, तर गुढीपाडव्याच्या दिवशी ही चूक चुकूनही करायची नाही. इतरांचा झाडू अजिबात आपल्याला मागून आणायचा नाही आणि त्या झाडूने आपल्या घराचं अंगण वगैरे किंवा जाळ्या जळमटं अजिबात काढायची नाहीत. जो झाडू तुम्ही स्वच्छतेसाठी वापरणार असाल तो फक्त तुमचाच असावा, तुमच्या स्वकष्टाच्या पैशाने घेतलेला असावा. शेजाऱ्यांच्याकडून कधीही झाडू किंवा जे आपण म्हणतो खराटा अजिबात घ्यायचा नाही, तो आपलाच असावा याची देखील काळजी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी जे काही पूजेला साहित्य लागणार आहे, अगदी फूल देखील आपल्याला शेजापाजारी मागायचं नाही, स्वतःचं स्वकष्टाचं स्वतःला जमेल असं. आता बऱ्याच जणींची कमिटी येईल की आमच्या घरी फुलझाडं नाहीत त्यामुळे आम्ही शेजाऱ्यांच्या झाडाची फुले घरी तोडून आणतो. तुम्ही तोडून आणलेली चालतील, मात्र चोरून आणायची नाहीत, विचारून घ्यायची, बाबा आम्हाला पूजेसाठी फुलं लागणार आहेत तर मी तुमच्या झाडाची घेऊ शकते का, असं विचारून त्यांच्याकडून आणायचे आहेत, चोरून आणायची नाहीत. चोरून आणलेली कोणतीही गोष्ट ही फळाला जात नाही, पूर्णत्वास जात नाही.
आता तुम्ही म्हणाल की शेजाऱ्यांच्या घराच्या झाडाची फुलं आपण तोडून आणलेली चालतात, मग त्यांचीच फुलं घेतली म्हणून काय होते, म्हणजे त्यांनी तोडलेली फुलं ही घेतली म्हणून काय होतील? तर कसं असतं, ज्यावेळी एक ताट सजवलं जातं देवाचं, कोणत्याही तुम्ही एखाद्या देवाला निघालेला असाल आणि ज्यावेळी तुमचं ताट सजवलं जातं, आपण देवाचं ताट जे सजवतो त्याच्यामधली फुलं जी आहेत ती इतरांना द्यायची नसतात, हे पहिलं शास्त्र आहे. आणि कुणी मागायची देखील नसतात, कारण ते पूजेचं ताट त्या व्यक्तीचं असतं, तिनं कोणत्या भावनेनं ताट केलेलं आहे, तिची कोणती इच्छा आहे हे सर्वात महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे त्यामध्ये आपण विघ्न घालू शकत नाही. आपण तिथे विघ्न घातलं तर आपल्या आयुष्यामध्ये विघ्न यायला सुरुवातही होत असते. आता त्यांनी एक्स्ट्राची फुलं जर तोडून ठेवली असतील तर तुम्ही ती घेऊ शकता, मात्र पूजेच्या ताटातील त्यांच्या फुलं तुम्ही अजिबात घरी घेऊन यायची नाहीत. या काही गोष्टी आहेत, या चुका आहेत की ज्या अजिबात करायच्या नाहीत आणि कळत न कळत 99% महिलांच्याकडून या चुका होतच असतात. त्याच्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला देखील अनुभव आला असेल की पूजा करण्यासाठी आपण जर दुसऱ्यांच्याकडून साहित्य आणलं असेल कधी, तर तुमची ती पूजा किंवा तुमचं ते व्रत, तुमची ती इच्छा पूर्ण झालेली नसणार आहे. त्याच्यासाठी फक्त एवढंच करायचं आहे की जे काही कराल ते स्वकष्टाचं असावं. ज्यावेळी आपल्याला फुलं भेटत नाहीत त्यावेळी शास्त्रामध्ये असं देखील लिहिलेलं आहे, फुलं नसतील, एखादी वस्तू नसेल तर ते पूर्ण अक्षदा करतात. त्याच्यासाठी 2 अक्षदा हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि देवाला म्हणायचं आहे की फुलं नाहीत, फुलांच्या स्वरूपामध्ये मी या अक्षदा दान करत अर्पण करत आहे, सॉरी दान करत म्हणायचं नाही, अर्पण करत आहे असं म्हणायचं आणि त्या 2 अक्षदा सोडून द्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे विड्यामध्ये जर एखादी वस्तू नसेल तुमच्याजवळ, खूप मार्केट लांब असेल, भेटणार नसेल, तर अशा वेळी देखील तुम्ही 2 अक्षदा हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि जी कोणती वस्तू नसेल तिचं नाव घ्यायचं आहे. जसं की आता विडा तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये लवंग नाही, तर तुम्ही लवंग नाही म्हणून लवंगेच्या स्वरूपामध्ये मी या 2 अक्षदा तुम्हाला अर्पण करत आहे असं म्हणायचं आहे आणि तो विडा ठेवायचा आहे. आता हा विडा कुठे ठेवतात हे देखील जाणून घ्या. ज्यावेळी आपण जिथे कुठे गुढी उभी करणार असू त्यावेळी ती जागा स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे, शेणाने सारवून घ्यायची आहे, खाली एक स्वस्तिक काढायचं, त्याच्यावरती गंध, अक्षदा, फुलं हे व्यवस्थित वाहायचं आहे. त्याच्यावरती एक पाट ठेवायचा, पाटावरती एखादा रुमाल स्वच्छ असावा, नवीन असावा, कोणतंही कापड नवीन अंतरायचं आहे, मात्र निळं आणि काळं कापड अजिबात वापरू नये पूजेसाठी. आणि ही गुढी आपल्याला उभी करायची आहे आणि गुढीच्या बरोबर शेजारीच आपल्याला हा विडा उजव्या बाजूला ठेवायचा आहे, गुढीच्या उजव्या बाजूला.
आपल्याला हा विडा ठेवायचा आहे. आपल्या कुलदेवीचं माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि नंतर ज्यावेळी 4 वाजता सायंकाळी 4 नंतर गुढी उतरली जाते, उतरल्यानंतर हा जो विडा आहे तो आपल्याला एखाद्या लाल वस्त्रामध्ये बांधून नवीन असावं वस्त्र बांधायचं आहे व्यवस्थित आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता अप्रतिम लाभ हे भेटायला सुरुवात ही होत असते. तुमचं आयुष्याची कायापलट ही झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सर्व सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.